नमस्कार सर्वांना. तर आजचा एपिसोड पाहिलाच असेल तर एपिसोडमध्ये ओव्हरऑल आपल्याला लाईव्ह फीड नसल्यामुळं कळत नाही आहे की नेमकी कोण कसं वागतंय, काय वागतंय. तर जे 2 दिवस जे घडलंय घरामध्ये ते आज चित्र पूर्ण समोर आलेलं आहे. कसे ग्रुप बनले, काय बनलं, कसं, कारण कसं आहे, लाईव्ह फीड जर असलं ना तर बरोबर समजतं कोण कोणाशी राहतंय, कोण कोणाचे ग्रुप बनवतंय, सगळं ॲक्युरेट समजतंय. पण आता आहे ना ह्या नॉमिनेशन कार्यामध्ये आपल्याला बरोबर कळालंय की कोणता ग्रुप कुठं आहे आणि कसे आज नॉमिनेशन घडलंय. तर सांगायची गोष्ट अशी आहे की आता सध्या नॉमिनेशनमध्ये आली आहे अंकिता, योगिता, वर्षा, पुरुषोत्तम, सूरज, डीपी असे जे सदस्य आहेत हे सध्या नॉमिनेशनमध्ये आलेले आहेत. आणि हे सगळं जे केलेलं आहे ते आपण बोलूच पुढे चर्चा. पण एपिसोड जसा सुरुवात झाली तर एपिसोडच्या सुरुवातीलाच आपल्याला निक्की बघायला भेटली. तर निक्कीने काय केलं, निक्की आणि आर्या ह्या दोघींचं म्हणजे असं मैत्री जुळलेली आहे यांची. तर हिचं म्हणणं आहे की माझी साथ का नाही देत तू, कारण काल रडत होती, अभिजित काहीतरी बोलला होता नवरा बायकोच्या विषयाबद्दल, तू बोलू शकत नाही असं ते जे अभिजित जे आहे ते बोलले होते असं. तर ती निकीला म्हणत होती तू का नाही साथ दिली माझी तिथे. तर निकीला आणखी ती म्हणत होती की तू माझ्या आणि अरबाजमध्ये कोणाला निवडशील. तर मला तर असं वाटतंय निकी आणि अरबाज आहे ना बाहेरनंच प्लॅनिंग करून आलेले आहेत की घरात कसं वागायचं, दोघं जण मित्र असणार आहे असं मला तरी वाटतंय चांगले. तर इथं आर्या बोलत होती की तू माझी साथ देशील की अरबाजची, तर ती तिची सफाई देत होती काय आहे काय नाही ते. तर ती सांगत होती की अरबाज माझा म्हणजे तो गुड लुकिंग आहे, आम्ही दोघं जण म्हणजे चांगले आहोत दिसायला, बसतो उठतो असं ती सांगत होती. कारण तर सांगायचं झालं तर निकी जी आहे ती अरबाजची बद्दल सांगत होती की मी असं काही नाही की माझं आणि त्याचं काही म्हणजे लव अँगल वगैरे काही बनेल असं नाही, आम्ही एक चांगले मित्र आहेत असं सांगत होती ती. तर आर्या आणि यांचं संभाषण झाल्यानंतर बिग बॉसने बोलवलं सगळ्यांना लिव्हिंग एरियामध्ये आणि त्यानंतर गार्डन एरियामध्ये झाला नॉमिनेशन टास्क सुरू. तर नॉमिनेशन टास्क असा आहे की सगळे जे तर यांना सर्वांना गार्डन एरियामध्ये बोलवलं. तर यांना सांगितलं ज्यांची इन्व्हॉल्वमेंट कमी आहे असे तिघंजणं बिग बॉसनीच निवडून दिले. तर ते तिघंजणं समोर आणि ह्या बाकीच्यांनी ती जी म्हणजे मशालीकडे जी काठी आहे ती उचलायची आणि जो पहिले जाईल त्यांनी जायचं आणि ह्या तिघांपैकी एका जणाला नॉमिनेशनमध्ये टाकायचं. तर पहिल्या फेरीमध्ये अंकिता होती आणि योगिता आणि अंकिता, योगिता आणि जान्हवी अशा तिघी जणी होत्या पहिल्या फेरीमध्ये. तर पहिल्या फेरीत ऑब्वियसली जो स्ट्रॉंग आहे तो आहे अरबाज. आणि जे ग्रुप बनलेले आहेत ते आहे अरबाज हे, आर्या तर आता इकडची ना तिकडची अशीच राहिली आहे. तर जो वैभव आहे तो एक आहे, घनश्याम पण यांच्यामध्येच दिसतोय, निक्की तर ऑब्विसली आहेच. तर असा जो ग्रुप बनला आहे, एक असा ग्रुप बनलेला आहे. आणि जे इन्फ्लुएन्सर आहेत ते ज्यादा तर नाही दिसत आहे यांच्यामध्ये. तर ह्या ग्रुपने इन्फ्लुएन्सरलाच टार्गेट करायचं आणि वर्षाताईंना टार्गेट करायचं ठरवलेलं आहे. तर ह्या तिघांमध्ये म्हणजे जान्हवीने काय केलं आहे, सुरुवातीपासूनच यांच्यासोबत गुडी गुडी राहण्याचा प्रयत्न केला आहे निक्की आणि यांच्यासोबत. आणि योगिता जी आहे तर तिने बरेचसे कारणं सांगितले की जान्हवी सगळ्यांसोबत घाबरती काय यांना, यांच्यासोबत असं चांगलं राहती वगैरे असं बोलणं झालं. तर ऑब्विसली अरबाज कोणाला करणार नॉमिनेशनमध्ये, तर त्यांनी योगिताला केलं. आणि त्यानंतर अरबाजच्या नंतर ती वैभवनेही ते योगितालाच केलं. तर योगिताला कारण काय सांगितलं, तर हिला नवऱ्याची आठवण येते म्हणून हिला घरी जायचंय, मग आम्ही तिला नॉमिनेशनमध्ये टाकत आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर इथे दुसरी फेरी, तर दुसऱ्या फेरीमध्ये तर पहिल्या फेरीमध्ये होती निक्की, अभिजित आणि अंकिता. तर यांच्यामध्ये अंकिताला नॉमिनेशनमध्ये टाकलं यांनी, जसं की अरबाज आणि त्याच्या ग्रुपने. आणि दुसरी फेरी होती योगिता, आर्या आणि जान्हवी, तर याच्यामध्ये योगिताला नॉमिनेशनमध्ये टाकलं. तिसरी फेरी होती वर्षा, घनश्याम आणि अरबाज, तर याच्यामध्ये वर्षाला टार्गेट केलं निक्कीने आणि अरबाजनी. आणि चौथी फेरी होती निखिल, वैभव, पुरुषोत्तम, तर पुरुषोत्तम यांना नॉमिनेशनमध्ये टाकलं. आणि जी पाचवी फेरी होती ती इरिना, धनंजय पवार आणि जे पॅडी आहेत ते आणि सूरज, तर ह्या दोघांमध्ये इरिनाला नाही तर याला डीपी दादाला आणि सूरज यांना दोघांना नॉमिनेशनमध्ये टाकलं. तर अशा प्रकारे हे नॉमिनेशन कार्य पार पडलं. तर ओव्हरऑल आता आपण बोलूया हे जे ग्रुप बनलेले आहेत, लाईव्ह फीड बंद असल्यामुळे हे ग्रुप काय आपल्या लक्षात आले नाही पहिल्या आणि दुसऱ्या एपिसोडमध्ये. तर सांगायचं झालं तर ह्या ज्या ग्रुपनी जसे की अरबाज, वैभव, आर्या, घनश्याम, निक्की आणि जान्हवी यांचा हा ग्रुप आहे. तर या ग्रुपमधून जान्हवी ही आर्या बाहेर पडलेली आहे, कारण आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये बघायला भेटणार आहे की निक्की जी आहे, निक्की आणि अरबाज जे आहे यांच्यामध्ये वाद झालेला आहे आणि ह्या वादामधून आर्या यांच्यामधनं बाहेर पडलेली आहे असंच आपल्याला दिसणार आहे. तर सांगायची गोष्ट अशी झाली की जी म्हणजे जान्हवी, योगिता ह्या ज्या आहे ह्या प्लॅन करत होत्या आर्या कालच की नॉमिनेशनमध्ये असं तसं, तर ह्याच नॉमिनेशनमध्ये सोबत आल्या आणि योगिता नॉमिनेशनमध्ये आलेली आहे. तर आता ह्या इन्फ्लुएन्सर सोबत योगिता पण आहे, तर बघूया आता कोण कोण वाचल्या जात आहे घरातून बाहेर जाण्याच्या प्रक्रियेत. आता निकी आणि वर्षा, पुन्हा वर्षाताई आणि निकीचं नॉमिनेशनमध्ये खूप सारे वाद झाले आहे. तर नॉमिनेशनमध्ये जी आर्याला आहे काठी उचलायची होती, तर योगिता आणि आर्यन त्या ज्या होत्या ना साईडला, तर अंकिताला उचलायची होती, तर निकी जाऊनच देत नव्हती. तर साईड घेतली अंकिताची वर्षाने. वर्षा म्हणे, वर्षाताई बोलल्या की हिच्या काय डोक्यावर परिणाम झालाय काय, अशी काय वागतीये. आणि ती बोलता बोलता बाई असं बोलली. तर वर्षा म्हणे की हिला मराठीशी तर चांगलं बोलता येतंय, तर तिने तेच शब्द लावून धरलेत निक्कीने. तर निकीची गोष्ट झाली तर निकी जी आहे ती प्रत्येकाला नडतीये आणि जसं की ती एक सीझन करून आली आहे. योगिता तर बोलतच होती की ही सीझन करून आलेली आहे. तर अशा प्रकारे घरामध्ये जे ग्रुप बनलेले आहेत ते आपल्याला तर आजच दिसतात ते आणि उद्याच्या भागामध्येही बरंचसं काही आपल्याला समजणार आहे. तर आता हे नॉमिनेशन मध्ये आलेले आहेत, तर याच्यामध्येही पुरुषोत्तम जे आहेत ते घरी जाण्याची चान्सेस जादा वाटतं. ते बघू आता आहेत 2-3 दिवस आणखी कसं कोण वागतंय. नॉमिनेशनमध्ये आल्यानंतर तर आणखी वेगवेगळे वागत असतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. प्रत्येक सीझनमध्ये फर्स्ट नॉमिनेशनमध्ये कोणीही आलं तर ते जरा वादविवाद घालण्याचा प्रयत्न करतातच. तर बघूया. तर हे जे नॉमिनेशन कार्य पार पडलं याच्यामध्ये तर ज्यादातर जे स्ट्रॉंग वाटला तो अरबाजच वाटला, कारण तोच प्रत्येक वेळेस काठी उचलायचा जायचा आणि त्याच्याच ग्रुपमधल्या लोकांना सांगायचं की जा आणि याला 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 नॉमिनेशनमध्ये टाका. तर तसं पाहिलं गेलं तर घरामध्ये वैभव आणि अरबाज हेच जरा स्ट्रॉंग वाटतात, पण तेच दोघं जण एका ग्रुपमध्ये आल्यानंतर काय करणार आहे आता शेवटी. तर त्याचप्रमाणे सूरजचं सांगायला गेलं तर सूरजला नॉमिनेशन हा शब्दच बोलता येत नाही. तर DP दादा जो आहे, तर म्हणजे धनंजय पवार, तर त्याने खूप चांगल्या पद्धतीने त्याला सांगितलं, जसं टॉमी बोलतो तसं नॉमी बोल, म्हणजे ते खूप छान वाटलं बघायला, म्हणजे सूरजचं. तर मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला कसा वाटला आजचा एपिसोड कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असेच व्हिडिओज आणि नवीन नवीन प्रोमो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.